जाऊ दे हो राणीच्या सासूबाई, आता आपली गरज नाही ना, आपण डास.
कुणी यावं आणि नष्ट करावं.
पूर्वीच बरं होतं हो. म्हातारी माणसं वानप्रस्थाश्रमाला निघून जायची आणि मग मग सगळा विषय तिकडेच संपून जायचा.
वानप्रस्थाश्रम? हा, वानप्रस्थाश्रम. मग जा ना तिकडे, बाल्कनीत झाडं लावले तिकडे जाऊन बसता का आपापल्या सुनांची निंदा करत? आणि तू तू काय ऐकत बसलाय शुंभासारखा? जराही कणा दाखवू नकोस.
ए दाखवू का? दाखवतो, थांब दाखवतो. हे बघ, हे बघ, हे बघ, कणा दिसायला लागलाय बघ. खंगून खंगून तुमच्या भांडणांमुळे काही झालं तरी तुम्ही आम्हा पुरुषांवरच कसे गिर्यारोहण करता? हा त्रास तुम्ही बायका एकमेकींना देणार, पण बोलताना मात्र तुमचे सगळे त्रास असे पुल्लिंगी होतात. हा तुम्हाला जर